परतीच्या पावसामुळे कणकवली तालुक्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या भात कापणीच्या कामावर अवकाळी संकट कोसळलंय. काही ठिकाणी भाताची कापणी अर्धवट राहिली असून पावसामुळे ओल्या शेतात कापणीची कामे ठप्प झाली आहेत. दिवसेंदिवस वाढत्या महागाईमुळे शेतकऱ्यांना भात कापणीसाठी मजूर मिळणं कठीण झालंय. मजूर मिळाले तरी दिवसाला पाचशे ते सातशे रुपये मजुरी देणं शेतकऱ्यांना परवडत नाही. त्यामुळे अनेक शेतकरी स्वतःच कष्टाने कापणी करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा शेतातील पीक वाऱ्यावर सोडून देण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे.
चार कोपरे कापलेले आहे आणि ते पावसामुळे रात्री काल चार कोपरे कापले, पावसामुळे सगळा भिजून गेलेला आहे आणि आमचं नुकसान झालेलं आहे. माणसं घालून चार कोपरे कापून घेतले होते, पण आमचं नुकसान झालं पावसामुळे. रातभर पाऊस लागत आहे, त्याच्यामुळे ही डुकरा आणखी केरडे यांचा हा त्रास असून या भाताची अशी हे झालेली आहे. पाऊस, त्याच्यात पाऊस आहे, कापायला मिळत नाही.
डोंगराळ भागातील शेतकऱ्यांची अवस्था आणखी बिकट आहे. या भागातील भातशेतीला डुक्कर, माकडे, गवारेडे आदी वन्य प्राण्यांचा त्रास वाढला आहे. सततच्या हल्ल्यामुळे आणि नुकसानामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी भातशेती करणं सोडून दिलंय. पूर्वी डोंगराळ भागात शेतकरी शेती करत होते तेव्हा डोंगरांवर आंबा, काजू, रतांबा, जांभूळ, करवंद, फणस अशा झाडांची मुबलकता होती. पण वृक्षतोड, वनवे आणि वनसंवर्धनाचा अभाव यामुळे या झाडांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांना जंगलातील खाद्य कमी पडल्याने ते थेट वाड्या वस्त्यांकडे वळू लागले आहेत. अशा दुहेरी संकटामुळे एकीकडे अवकाळी पावसाचे नुकसान आणि दुसरीकडे वन्य प्राण्यांचा धुमाकूळ यामुळे शेतकरी मात्र हतबल झाले आहेत. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.
हा सगळ्यात आलो मी रस्त्यावर.
बरं.
हे असा.